सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये दररोज हजारो व्हिडिओ viral होत असतात. मात्र काही व्हिडिओ हे खूप आश्चर्यचकित करणारे असतात, तर काही व्हिडिओ हे काळजाचा ठोका चुकवणारे असतात. असाच एक थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एका महिलेचे जॅकेट उसाचा रस काढण्याच्या मशीनमध्ये अडकल्याचं पाहायला मिळत आहे. आणि पुढं त्या महिलेसोबत असं काय घडलेलं आहे जे पाहिल्यानंतर तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मृत्यू कोणालाही कुठेही कधीही कसाही गाठू शकतो हे आपण अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. पण अनेकदा ज्यांचे दैव बलवत्तर असतं ते लोक मोठमोठ्या भयानक अपघातामध्ये देखील सुखरूप राहतात. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये देखील अशीच घटना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका ठिकाणी उसाचा रस काढण्यासाठी मशीन सुरू करण्यात आली होती. त्यावेळी एक महिला मशीनच्या बाजूने जात असते आणि अचानक दुर्दैवानं तिचं जॅकेट त्या मशीनमध्ये अडकलं. ती चक्क मशीनबरोबर गोल गोल फिरू लागली. इतक्यात एक व्यक्ती तिथे येते आणि मशीन बंद करून त्या महिलेचा जीव वाचवते. सध्या हा भयानक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती प्रतःका लाईव्ह या अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ कमी कालावधीमध्ये viral झाला असून लाखो लोकांनी पाहिला आहे, तर हजारो लोकांनी कमेंट्स देखील व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, मंद बाई एवढ्या अडचणीतून कशाला जात होती. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, बापरे हे खूपच भयानक आहे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, तो माणूस देवासारखा धावून आलेला आहे. तुम्हाला हा थरकाप उडवणारा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या @sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.